नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओ टाकत नव्हतो, पण आज आपण तुमच्यासाठी एक लेटेस्ट आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत. ती अपडेट आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूर याच्याबाबत. मित्रांनो, बकासूर गेल्या काही दिवसांपासून आरामात आहे हे तुम्हाला माहीतच आहे. पोटात तार गेल्यामुळे आणि बारीक खडा लागल्यामुळे बकासूर सध्या विश्रांती घेत आहे आणि त्यामुळेच सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, बकासूर आपल्याला 23 तारखेला स्विफ्टच्या मैदानात पळताना दिसणार का? या विषयावर तुम्ही अनेक कमेंट्स केल्या होत्या. मित्रांनो, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आलो आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या बैलगाडी क्षेत्रातील आणि बकासूर संबंधीच्या लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला इथेच मिळत राहणार आहेत. आता येऊया मुख्य अपडेटकडे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार 23 तारखेला स्विफ्टच्या मैदानात बकासूर पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हे मैदान ओपन मैदान असणार आहे आणि त्यामुळे बकासूर टॉपच्या फेरीतच पळण्याची पूर्ण शक्यता आहे. बक्षीस रक्कमही तशीच मोठी असल्यामुळे बकासूरचा टॉप फेरीत निवड होण्याची शक्यता जास्त आहे आणि बकासूरने टॉप फेरीत पळावं हीच सगळ्या चाहत्यांची इच्छा असते. तर मित्रांनो, आता 23 तारखेचीच वाट पाहूया आणि आशा ठेवूया की आपला बकासूर आपल्याला जोरदार कमबॅक करताना नक्कीच दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.